संतुलित आहाराचं महत्त्व. संतुलित आहार म्हणजे काय? तर आपल्या शरीराला आवश्यक सर्व पोषक तत्व योग्य प्रमाणात मिळणं. यात कार्बोहायड्रेट्स, प्रथिने, फॅट्स, जीवनसत्वे, खनिजे आणि पाणी यांचा समावेश असतो. योग्य प्रमाणात संतुलित आहार घेतल्यास शरीराचे सर्व अवयव व्यवस्थित कार्य करतात आणि रोगप्रतिकारशक्ती मजबूत होते. आहारातील प्रथिने शरीराच्या पेशींच्या वाढीसाठी आणि दुरुस्तीसाठी महत्त्वाची भूमिका बजावतात. मासे, कडधान्ये, अंडी, दूध आणि सोया यासारख्या पदार्थांमध्ये प्रथिने मुबलक प्रमाणात असतात, तर कार्बोहायड्रेट्स शरीराला ऊर्जा देतात. फळे, भाजीपाला, धान्य यामध्ये समृद्ध असतात. संतुलित आहार घेतल्यास मानसिक स्वास्थ्य सुधारते. जीवनसत्वे आणि खनिजांचा योग्य प्रमाणात समावेश मेंदूची कार्यक्षमता वाढवतो, लक्ष केंद्रित करण्यास मदत करतो आणि मूड संतुलित ठेवतो. उदाहरणार्थ, जीवनसत्व बी आणि ओमेगा-3 फॅटी ॲसिड मेंदूच्या आरोग्यासाठी महत्त्वाचे आहेत. फळे, भाज्या आणि संपूर्ण धान्य यांचा समावेश केल्यास शरीरातील रोगप्रतिकारशक्ती वाढते. अँटीऑक्सिडंट्स मुबलक असलेल्या पदार्थांमध्ये शरीरातील हानिकारक रॅडिकल्सचा प्रभाव कमी होतो, ज्यामुळे दीर्घकाळ निरोगी राहता येतं. संतुलित आहार घेतल्यास वजन नियंत्रित राहतं. हृदय, मधुमेह, उच्च रक्तदाब यासारख्या आजारांचा धोकाही कमी होतो. तृप्ती आणि ऊर्जा मिळवण्यासाठी दररोज मोठ्या प्रमाणात विविध पदार्थांचा समावेश करणं आवश्यक आहे. शेवटी संतुलित आहार हे निरोगी जीवनाचे मूलभूत आधारस्तंभ आहे. योग्य पोषण, प्रमाण, विविधता यांचा योग्य समन्वय केल्यास शरीर आणि मन दोन्ही निरोगी राहतात आणि जीवन अधिक सक्रिय, उत्साही आणि आनंदी बनतं.